नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एकदा एकादशीचं नवीन गाणं घेऊन आलेले आहेत. एकादशीचा उपवास कसा घडतो ते आज आपण या गाण्याद्वारे बघूया. चला तर मग आपण आज गाणं गाऊया. कडकडीत एकादशी मला, आज कडकडीत एकादशी मला, एकादशी मला साऱ्या गावात बोबाटा केला. एकादशी मला साऱ्या गावात बोबाटा केला. केसर उकड्याचा भात, बदामाची कॉफी त्यात. केशर उकड्याचा भात, बदामाची कॉफी त्यात. केशर घाला बासुंदीत, वेल दोडे धुंडाईत. केशर घाला बासुंदीत, वेल दोडे धुंडाईत. आज एकादशी मला, आज एकादशी मला साऱ्या गावात बोबाटा केला, साऱ्या गावात बोबाटा केला. करुणी खारकाची खीर, शेंगदाण्याचे लाडू तीन. करुणी खारकाची खीर, शेंगदाण्याचे लाडू तीन. बर्फी पेढे पावशेर गेला हलवाई देऊन. बर्फी पेढे पावशेर गेला हलवाई देऊन. आज एकादशी मला, आज एकादशी मला, आज एकादशी मला साऱ्या गावात बोबाटा केला. केशर रताळ्याच्या फोडी, कपबशा पुष्कळ काढी. केशर रताळ्याच्या फोडी, कपबशा पुष्कळ काढी. अनावळ्याच्या वडी पती बहु झेंडे मला. अनावळ्याच्या वडी पती बहु झेंडे मला. आज एकादशी मला, आज एकादशी मला, आज एकादशी मला साऱ्या गावात बोबाटा केला. काढून फडक्यावरले दही, लाह्यामध्ये दूध नाही. काढून फडक्यावरले दही, लाह्यामध्ये दूध नाही. ताकपीठ खाते बाई आज जन्म आजवरी गेला. ताकपीठ खाते बाई जन्म आजवरी गेला. आज एकादशी मला, आज एकादशी मला, आज एकादशी मला साऱ्या गावात बोबाटा केला. जिलेबी केली रम्यासी, उभी मी वाढण्यासी. जिलेबी केली रम्यासी, उभी मी वाढण्यासी. सासूबाई गळून जातात याचं पुण्य लाभो मला. सासूबाई गळून जातात याचं पुण्य लाभो मला. आज एकादशी मला, आज एकादशी मला, आज एकादशी मला साऱ्या गावात बोबाटा केला.
दुसऱ्या दिवशी दुवादशी ब्राह्मण बसले भोजनाशी. दुसऱ्या दिवशी दुवादशी ब्राह्मण बसले भोजनाशी. मोरा दिला दक्षिणाला सुना आमच्या वाडायाला. मोरा दिला दक्षिणाला सुना आमच्या वाडायाला. आज एकादशी मला साऱ्या गावात बोबाटा केला. आज एकादशी मला साऱ्या गावात बोबाटा केला. अहो साऱ्या गावात बोबाटा केला. अहो साऱ्या गावात बोबाटा केला. आज एकादशी मला साऱ्या गावात बोबाटा केला. धन्यवाद. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.